गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर आज दिवसभरात काय काय होते तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे तळलेले modak. बरं, यापूर्वी मी तुम्हाला उकडीचे modak दाखवलेले आणि गोव्यात चतुर्थीला आणि अंगारिकेला तळलेले modak केले जातात. तर चला आज त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. खूप सोपे आहेत आणि काहीच झंझट नाही, तुम्ही पण तुमच्या घरी करू शकता. तर चला बघूया. 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता आपण यात मीठ घालून जसं नॉर्मल पीठ मळतो ना चपातीला तसंच मळणार आहोत. इथे आपण पीठ मळलेलं आहे. आता तेलाचा थेंब लावून ठेवूया, जेणेकरून हे जे पीठ आहे ते छान मुरेल. इथे मी एक मोठा चमचा साजूक तूप घातलेलं आहे. बरं, यात आता आपण एक नारळाचा किस, एक मोठा जो नारळ आहे ना त्याचा किस पाडला आहे आणि ओला नारळ आहे हा. तर आता आपल्याला हा थोडासा लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे, हलका, जास्त नाही. बरं, एका नारळाचा किस जो येतो त्याच्यावर हे गूळ 2 वाटी, म्हणजे छोटे बाउल्स असतात ना ते 2 वाटी मी घातलेले आहेत. अशा प्रकारचा जो बाउल असतो ना, अशा प्रकारच्या बाउलमध्ये 2 वाट्या गूळ मी किसून घातलेला आहे. बरं, तुम्हाला जास्त गूळ आवडत नसेल तर तुम्ही 1 वाटी घातली तरी चालेल. बरं, माझा जो नारळ आहे तो खूप मोठा होता त्यामुळे मी 2 वाट्या घातल्या. बरं, मी प्रमाण आणि साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. हे गूळ विरघळू द्यायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. बरं, इथे मी आता वेलची पूड घालत आहे. 1 चमचा आपल्याला घालायचा आहे.
इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. तर इथे आपलं सारण पण तयार आहे आणि पीठही तयार आहे. तर सर्वात पहिले आपण modak करून घेऊया. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो छान असा चपटा करून त्यात सारण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खोलगट करायचा थोडा, जसं आपण मोदकासाठी करतो ना, उकडीचे modak करतो तसंच आहे हे, पण हे खूप जास्त इझी पडतं कारण की हे गव्हाच्या पिठाचं आहे म्हणून. आणि हा इथे एक modak तयार झाला आहे. आता अशा प्रकारे बाकीचेही modak इथे मी तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता तेल कढईत तापत ठेवलेलं आहे, तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. आता एक एक modak आपण यात सोडूया. आणि तिथे त्या साईडला मी प्रिनेशला पास्ता बनवतेय. खरपूस असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे modak तळायचे आहेत. अशा प्रकारे हे इथे modak तयार आहेत आपले. आणि अशाच प्रकारे बाकीचेही modak मी आता तळणार आहे. Modak करता करता एक साईडला मला पास्ताचंही काम मिळालं आहे, तर तेही चालू आहे. तर चला आता मी बाकीचेही modak तळून घेते. इथे आपले modak तयार आहेत. संध्याकाळ झाली आहे आता. तर रेसिपी जेव्हा झाली ना तेव्हा विचार केलेला मी की पुढचं पण दाखवू त्याचं काहीतरी, पण अचानक आहे ना मोबाईलने काम करणं बंद केलं, फेल दाखवत होतं. मग शेवटी स्विच ऑफ करावं लागलं आणि त्याला खूप वेळ गेला. एक तर हा या मोबाईलची खासियत ही आहे की स्विच ऑफ केल्यावर लगेच ऑन नाही होत, तर त्यामुळे उशीर झाला आहे आणि काही हरकत नाही. पण रेसिपी पूर्ण शूट करायला मिळाली मला, तर हो. आणि आता संध्याकाळ झाली आहे आणि आता थोड्या वेळाने प्रिनेशचा अभ्यास पण घ्यायचा आहे, कारण की कदाचित हाच महिना असेल, त्यानंतर प्रिनेशला एक्झाम आणि नंतर सुट्टी असेल. बरं, दहावीची एक्झाम स्टार्ट झाली आहे, तर दहावीला जे जी मुलं आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best. खूप छान पेपर लिहा आणि छान छान मार्क आणि पास व्हा.
तर तू गिराय श काडलो मरे तुवें. या मुलाला ना सर्व परफेक्ट पाहिजे असतं आणि जरा जरी चुकलं ना तर असं काहीतरी करतो. या लोकांची रात्र झाली आहे आणि बाहेर आता काळोख झालाय. जिथे मी बसते ना खुर्चीवर तिथे इतका उजेड पडतो, पण आता बिलकुल पडत नाही आहे, उलटं काळोख येतोय म्हणून मी इथे आली. घरात आमच्या तुम्हाला कोण दिसणार, चिटपाखरूसुद्धा दिसणार नाही. होते होते ते सगळे शांतेशकडे गेलेत आणि आऊ आतमध्ये आहे, जेवते आहे आणि आमचं जेवायचं बाकी आहे. तुम्ही जेवलात का? आता हे जेव्हा विचारेन तेव्हा तुमची सकाळ असेल, मॉर्निंगमध्ये तुम्ही चहा पित असाल. बरं, मला एक तुम्हाला विचारायचं आहे, मी माझा व्लॉग किती वाजता घालू? 9 वाजता घालू, 2 वाजता घालू, दुपारचा कधी घालू, मला नक्की सांगा. आणि हो, आता थोड्या वेळाने जेवू आम्ही. आणि माझी हालत बघून असं वाटते ना खूप <laughs> मजदुरी करून आली आहे. तर हो, अभ्यास आणि मग घरचं काम आणि हे सगळं करून मजदुरीच <laughs> सारखं हे होतं. बरं, उद्याच्या व्लॉगमध्ये मी ट्राय करेन की खूप दिवस झाले आपण आता का सांगू, मी उद्या सांगेन. बरं, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू. Good night.